Bhosari विधानसभेत प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली सध्या पाहायला मिळते. भोसरी येथे दहा वर्ष प्रतिनिधी म्हणून ज्या प्रतिनिधींनी काम केलं त्यांच्यापेक्षा जास्त तसेच महाविकास आघाडीच्या माध्यमातून भोसरी येथे प्रत्येक घरोघरी जाऊन नागरिकांशी संवाद साधून परिसरातले प्रश्न जाणून घेत प्रत्येक नागरिकापर्यंत जास्तीत जास्त पोहोचण्याचं काम भोसरी विधानसभेचे दावेदार राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अजित गव्हाणे यांनी प्रचारात आघाडी घेतलेली सध्या पाहायला मिळते. आज सकाळी शरद पवार गटाचे भोसरी विधानसभेचे प्रमुख दावेदार अजित दामोदर गव्हाणे यांच्या माध्यमातून भोसरी परिसरात जोरदार प्रचाराला सुरुवात केलेली पाहायला मिळते. आज सकाळी अजित गव्हाणे यांच्या माध्यमातून भोसरी विधानसभेत लोकनाट्याच्या माध्यमातून भोसरी विधानसभेत दहा वर्षात विकास झाला नाही हे समाजापर्यंत पोहोचण्याचं काम या लोकनाट्याच्या माध्यमातून केलं जाणार आहे. या लोकनाट्य सादर करणाऱ्या तसेच प्रचाराच्या गाडीचं आज सकाळी श्रीफळ फोडून पूजन करण्यात आलं. भोसरी विधानसभेत गेल्या दहा वर्षात नागरिकांना केवळ आश्वासन मिळाली, भोसरी विधानसभेतील विकास झाला नसल्याचं या लोकनाट्याच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न अजित गव्हाणे यांनी केलाय. त्यामुळे भोसरी विधानसभेत जास्तीत जास्त प्रचारात अजित गव्हाणे यांनी आघाडी घेतलेली पाहायला मिळते. भोसरी विधानसभेत सध्या प्रचाराला सुरुवात झाली आहे, पण येणाऱ्या विधानसभेत दहा वर्ष ज्या प्रतिनिधींनी केवळ आश्वासन दिलं आहे त्या प्रतिनिधींना नागरिक पसंती देतील का व महाविकास नगरीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे दावेदार अजित गव्हाणे यांना साथ देतील हे पाहावं लागणार आहे.
ए ए दादा, अरे गप ना, गप ना, ए कुरमुड्या गप ना. आयला काय झाला, एक तर जोडीदार आला नाही, जोडीदाराची वाट बघतोय. मला म्हणला पाच मिनिटात येते ना, अजून त्याचा पत्ता नाही. आयला जोडीदार,
आ, राम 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 मित्रा.
राम राम. अरे काय राम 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 करीत राव.
अरे झालं काय पण?
झालं काय, मला एक तासापूर्वी सांगितलं पाच मिनिटात येतो, आता काय झालं, आता येतोय.
हो.
कुठं होता तू?
अरे बाबा सांगायचं म्हणजे कुठं होतं ते बरोबर म्हणला तू.
हा
इथंच होतो मी पुलाखाली.
तुला भोसरीच्या आणि तिथे यायला तुला एक तास.
हा साहजिकच आहे भाऊ, तुला काय माहिती मारण्याचं ट्रॉफिक. या बाजूला गाड्या, या बाजूला गाड्यांमध्ये मी अडकलेलो.
हा ना राव, असं
मला पुढं जाता येणार मागं येता येईना, त्याच्यामुळे मला यायला उशीर झाला.
नाही नाही, या ट्रॅफिकवर आता आपल्याला काहीतरी आळा घातला पाहिजे. पण असं खंबीर नेतृत्व कुणाचे तुला तर माहिती आहे, आपले माहित अजित भाऊ त्यांच्या नेतृत्वाखाली, कारण की त्यांनी लई मोठी मोठी कामं केली.
बरोबर आहे ना? बरोबर आहे, बरोबर आहे. हो. हा. हो
आता त्यांच्या कामाचं ऐकायचे.
हो हो.
हा माणूस कसं आहे, त्यांची कामं सांगा बरं.
राम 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 राम.
राम राम राम. ए माणूस आले, खिसे बागीने सांभाळा.
खिशा पाकिट का सांभाळा.
हा म्हणजे तुम्ही आल्यावर तुम्हाला बघायला गर्दी होईल, गर्दीत कोण कुणाचं पाकिट मारतो, कोण शेण ओढते, म्हणून म्हणलं.
हा. हा. मुद्द्याचं बोल, मुद्द्याचं.
हा मुद्द्यात, आता मुद्द्यात तुम्हाला कशा काय चालले आपले अजित भाऊ, त्यांची काम काय काय ते तुम्ही सांगा
कशा कशा करतात? हा बरोबर आहे. अरे भोसरी मतदारसंघ म्हणजे या पिंपरी चिंचवड भागातलं, या पिंपरी चिंचवडचं हे नाक आहे, नाक.
ना. हा ना ते ना
भोसरी म्हणजे या पुणे शहराचं आणि पिंपरी चिंचवड शहराचं हे प्रवेशद्वार आहे.
हा ना राव, नाही नाही प्रवेशद्वार आहे, पण आपल्या भोसरी विभागाचं काय येता होईना, इथं पिंपरी सुधारली, इथं चिंचवड सुधारलं, आपलं कधी सुधारायचं
हा मग हा. बरोबर आहे, तुझं म्हणणं बरोबर आहे.
हाय का नाही?
तू जर चिंचवड भागामध्ये गेला, पिंपरी भागामध्ये जर गेला आणि रात्रीच्या वेळेला जर गेला तर त्या रात्रीच्या वेळेला काय तो लखलखाट, काय लखलखाट, चमचमाट, जसं वाटतंय फॉरेनला आलेलो.
गेलो गेलो, हा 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 का कसं वाटतंय? हा फारीला
आणि आता ह्या पिंप भोसरीमध्ये आल्यानंतर कसं वाटतंय?
कामगार पुतळ्यात आय
कामगार पुतळ्यावर. बरोबर आहे, तुझी चूक नाही ती, कारण आता परिस्थिती तशी झालेली आहे.
हा मग हा ना राव,
कारण गेल्या दहा वर्षाचा जर इतिहास जर बघितला या भोसरी मतदारसंघाचा तर काम तर काहीच झालेली नाहीत.
हा हा नाही ना,
अरे एकीकडे पिंपरी चिंचवड ही शहरं विकासाच्या दृष्टीनं वाटचाल करतायत आणि आपलं भोसरी कसं वाटचाल करतंय?
हा ना राव, तर मागच चाललंय.
मागं वाटचाल करतंय.
हा ना,
म्हणजे या भोसरी भागाचा म्हणावा तसा विकास झालाय का?
अजाबात नाही.
कारण त्याला कारण आहे, इथे जे सत्ताधारी होते त्यांनी या दहा वर्षात काहीच कामं केलेली नाही.
काय कारण? हा केली ना राव.
उलट या भोसरीची परिस्थिती कुठली?
नाही नाही, त्यांनी काम केली, आपलीच घरं भरली.
हा हा म्हणजे तुला काय म्हणायचे की या भोसरी भागामध्ये सामाजिक कामं झालीच नाही,
जनतेसाठी जनतेचा कोणी विचारच केला नाही.
जनतेचा कोणी विचारच केला नाही.
हा
इकडे या रस्त्यामध्ये बघावं, जिकडे तिकडे घाण रस्त्याची कामं चालू आहेत वर्षानुवर्ष, गटारं तुंबलेली आहेत.
हा हा हा
अरे आता ही डेंग्यूची साथ पसरली, कशामुळे पसरली? आपल्या स्वच्छतेमुळेच पसरली.
गाणीमुळं.
जिकडे तिकडे घाण झालेली आहे, ही घाण कोणी काढायला तयार नाही, कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
हा ना, बरोबर आहे ना. हा
ट्रॅफिक जाम इतकं झालंय की माणसाला पायी चालायला सुद्धा अवघड झालेलं आहे.
तर
हा असा ह्या भोसरी भागामध्ये परिस्थिती आता निर्माण झालेली आहे.
नाही नाही, पण मी काय म्हणतोय, आता आपल्या हातात एक चानस आलाय.
हा हा कसा?
कसा की आपला हक्काचा, आपल्या जाणारा आणि आपला ऐकणारा.
हा हा
होणार होणार बदल होणार, होणार होणार बदल होणार, होणार होणार बदल होणार.
वा वा वा
ए गबे, बदल होणार, बदल काय बदल होणार ते सांग.
गपे.
असं होय.
हा मग
ओय काळू बाळू, ओ काळू बाळू,
आणि कशाचा बदल होणार? कुठला बदल होणार?
हा का
हा हा
तुमचं बोलणं ऐकलं बरं का मी.
ऐकलं का
हो, आता आम्ही पण ठरवलंय
काय?
काय?
येत्या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना चांगलं धडा शिकवायचा.
हा वा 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 वा, दे टाळी.
आता बघा आता नाही नाही, खर्चातच काढती. धडा शिकवायचं म्हणजे शाळा कोणी बांधायची?
हा काय काय काय
अरे खर्चाचा विषय आहे.
काय
धडा शिकवायचं म्हणजे शाळा बांधायला खर्च आला.
शाळा कशाला पाहिजे इथं?
मग
अरे धडा शिकवायचा म्हणजे परिवर्तन घडवायचं या ठिकाणी.
हा हा बदल बदल
हा म्हणजे बाईचं म्हणणं काय की या ठिकाणी या भोसरी भागाचा बदल घडणार.
बदल बदल घडणारच.
अरे दहा वर्षामध्ये तुमच्याकडून जे झालं नाही ते आता घडणार आहे का नाही?
हा हा.
परिवर्तनाचा बांधून चंग आणि फुंकले रणशिंग, फुंकले रणशिंग अजित गव्हाणे ठेवा ध्यानात, अजित गव्हाणे ठेवा ध्यानात. बदल होणार निश्चित भागात, बदल होणार निश्चित भागात. तरुणाने यावं तुम्ही जो माताजी, तरुणाने यावं तुम्ही. गेल्या कित्येक दहा वर्षाला, मागील गेल्या दहा वर्षाला विकास काय केला, विकास काय केला, विकास नाही झाला. दमदाटी मगरुरी ही खास, पालत्या गडावर पाणी सम्मास. बाबा हो, या Bhosari_vidhansabha गेल्या दहा वर्षामध्ये जो काय विकास झाला, या देशाचे या देशाचे लोकनेते आदरणीय शरद.